या.
आज फलटण या ठिकाणी महाराष्ट्रातील राज्यव्यापी धनगर समाजाची बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि गेल्या बारा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी धनगर जमातीला ज्या ज्या प्रकारची आश्वासनं दिली त्या सगळ्या आश्वासनांच्या भूलथापांना भुलून संपूर्ण धनगर समाज भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या पाठीमागे उभा राहिला. न भूतो न भविष्य त्या अशा प्रकारचं यश दिलं, परंतु भारतीय जनता पार्टी हे धनगराच्या बाबतीत मगरीचे आसू ढाळत आहे. कुठल्याही प्रकारचा लाभ धनगर जमातीला मिळत नाही. संविधानामधल्या प्रतिनिधित्व आणि संधी या गोष्टीपासून धनगर समाज हजारो कोस दूर आहे. एकही खासदार आमचा गेलेला नाही. कुठंतरी एखादा किंवा चार दोन आमदार आमचे असतात. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती, दूध संघ ह्या सगळ्या विषयी तर आमची बोंबाबोंब आहे. आणि आमच्या मुलांना आमचा न्याय हक्क आणि अधिकार मिळण्यासाठी, प्रतिनिधित्व मिळण्यासाठी केंद्रीय संस्थांमध्ये, ॲडमिशनमध्ये, नोकरीमध्ये जे प्रतिनिधित्व आमच्या लोकांना पाहिजे ते मिळत नाहीये. आणि म्हणून धनगर एस टी आरक्षणाचं जे संविधानामध्ये उल्लेख असणारं आमचं आरक्षण हे इथल्या प्रस्थापितांना आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं ढापून घेतलेलं आहे. आणि ह्या विषयाची जनजागृती करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं एक प्रखर मोठा लढा उभा करण्यासाठी आज फलटणमध्ये राज्यामधून आलेल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेल्या प्रतिनिधींची बैठक झालेली आहे. आणि नजीकच्या एवढ्या एक वीस दिवसाच्या कालावधीमध्ये एक चिंतन बैठक, एक चिंतन शिबिर जे सलग चोवीस तास चालेल, जे निवासी असेल, अशा प्रकारचं राज्याच्या मध्यवर्ती ठिकाणी ठरलेलं आहे. धनगर आरक्षणाचा लढा हा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. आणि याच्यामध्ये आदरणीय दादासाहेब चोरमले असतील, रमेशजी धायगुडे पाटील असतील, राजेंद्र बरकडे असतील, आमचे सगळे सहकारी असतील, सगळी मंडळी आज या ठिकाणी कुमार देवकाते साहेब आहेत, विशालजी आहेत, सतीशजी कुलाळ आहेत, हे राज्यातले वेगवेगळ्या जिल्ह्यातले वेगवेगळ्या प्रतिनिधी आहेत. आम्ही सर्वजण या महाराष्ट्रातल्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याचा प्रभारी नेमून आणि अत्यंत केडर बेस अशा प्रकारची चळवळ उभी करत आहोत की ज्या केडर बेस चळवळीमध्ये व्यक्ती केंद्रित नसून, नेता केंद्रित नसून, विचार केंद्रित आणि जमातीला न्याय हक्क अधिकार मिळवण्यासाठी आणि धनगर एस टी आरक्षणाचा जी आर काढून लगेच त्याची अंमलबजावणी सरकारकडून करून घेण्यासाठी आणि सरकारबरोबरचा डायलॉग सरकारनं तात्काळ आमच्याबरोबर सुरू केला पाहिजे. धनगरांच्या प्रतिनिधीला सरकारनं तात्काळ बोलावून घेतलं पाहिजे आणि आमच्याबरोबर डायलॉग सुरू करून आमच्या एस टी आरक्षणाचा जी आर तात्काळ काढला पाहिजे. यासाठी हे जन आंदोलन आम्ही उभं करत आहोत. जय हिंद, जय अहिल्या, जय मल्हार.